श्री स्वामी समर्थ. आज आपण गुढीसाठी साडी शिवणार आहोत. गुढीसाठी डबल लेअरची साडी कशी शिवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर आता सुरुवात करूया गुढीसाठी डबल लेअर साडी शिवायला. त्यासाठी एक ते सव्वा मीटर मी साडीतला कपडा घेतलेला आहे. अशा प्रकारे मोजून घेतला आहे. वरचा भाग त्यावर फोल्ड करून आपल्याला खाली पंधरा आणि वरती बारा इंच घेतलेला आहे. असं मोजून कट करून घ्यायचा आहे. कट केलेला भाग पुन्हा त्यावर आपण सुईचा करून अंथरणार आहोत. अशा प्रकारे सुईचा करून त्यावर ठेवून आपण वरती जोडून घेणार आहोत. शिलाई देऊन वरती जोडून घेणार आहोत. अशा प्रकारे इथे आपण शिलाई देणार आहोत. चला आता आपण शिलाई देऊन घेऊ. कडेचा साडीचा जो भाग आहे त्याला आपण डबल फोल्ड करून टिप मारून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली टिप देऊन झालेली आहे. आता यावर आपण तो भाग ठेवून जोडून घेणार आहोत. आपण कट केलेला वरचा भाग अशा प्रकारे इथे शिलाई देऊन घेणार आहोत.
अशा प्रकारे दोन्ही साईडच्या जे कडा आहेत तिथे आपण वरती ही साईज आपण तिथे आपण शिलाई देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे इथे आपण शिलाई देणार आहोत. तर शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण साडीला प्लेट देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे साडीला प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. एक एक व्यवस्थित ठेवून प्लेट देऊन घ्यायचे आहेत. प्लेट व्यवस्थित करून वरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली साडीला आपण प्लेट देऊन शिलाई देऊन घेतलेली आहे. आता वरच्या साईडला आपण बांबू अटकवण्यासाठी टोपी शिवणार आहोत. त्यासाठी दोन कापड घेतलेले आहेत. दोन कापड घेऊन असे प्रकारे ठेवून आपण त्यावर टीप देऊन घेणार आहोत. दुसरा एक कपडा आहे त्याला वर आपण वरच्या साईडने दुमडून घेणार आहोत, टीप देऊन घेणार आहोत. असा चौकोन तयार करून घेऊ, त्यावर आपण तो कपडा घेणार आहोत. सुईची बाजू खाली ठेवायची. अशा प्रकारे दोरीला आपण बांधण्यासाठी दोन रेडीमेड दोरी घेतलेल्या आहे. त्या अशा प्रकारे मध्ये ठेवून त्यावर टीप देऊन घ्यायची आहे. त्या दोरीमध्ये ठेवून त्यावर एक जो कपडा घेतला.
अशा प्रकारे आपली टोपी शिवून तयार आहे. उलटून घ्यायची आहे खालच्या बाजूने. यामध्ये बांबू ठेव असा ठेवायचा साडी अटकवण्यासाठी. अशा प्रकारे डबल लेयरची गुढीची साडी आपली तयार आहे. साडी थोडी कडक आहे त्यामुळे फुगली आहे. इस्त्री करून छान असे इस्त्री करून घ्यायच्या, प्लेट छान दिसतात. अशा प्रकारे गुढीची साडी नक्की करून पहा. अगदी दहा मिनिटात तयार होते घरच्या घरी. अशा प्रकारे गुढीचे वस्त्र. त्या गुढीला आपण जी दोरी लावली त्याला आपण छोटेसे खाली असे लटकन तयार करून लावणार आहोत. एकदम करायला सोपी आहे, फार अवघड नाही. घरच्या घरी गुढीचे वस्त्र तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.